मित्रांनो, बैल बघा, एक नंबर. हे एकटा भरतोय, कोणीच नाही मागे. वस्तू इसको बोलते चीज. मित्रांनो, हिला म्हणतात क्वालिटी. आता उगाच कोणाला क्वालिटी म्हणून फायदा नाही. हे बघा, हे एक नंबर वस्तू. मित्रांनो, आता अण्णा चौधरी यांच्या दावणीवरती आहेत. वस्तू बघा, एकदम गावरान पेढा. कलर बी एक नंबर आहे पुऱ्यामध्ये, शिंगडी सारखी. मित्रांनो, भाऊडभाऊ शिंदे यांच्या दावणीवरती भाऊडभाऊ शिंदे यांच्या दावणीवरती आपण आता आहेत. ही संपूर्ण दावण त्यांचीवाली आहे, भाऊडभाऊ यांचीवाली. मित्रांनो, राहुल भाऊ बोराडे यांच्या दावणीवरती आपण आता दावणीवरती जोडी बघा. सहा सात दात असतील ना शेट? करदात आहे का? मित्रांनो, दाताला करदात आहे. मित्रांनो, दादा भाऊ बोराडे यांच्या दावणीवरती आपण दावणीवरती थोडा तुम्हाला. नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी तुम्हाला मी चाळीसगावमधील बैल बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, आजच्या बाजाराचे जवळपास दो तीन ते चार भाग बनतील. त्याच्यापैकी एक शेतकऱ्यांचे असेल, दोन तीन व्यापाऱ्यांचे असतील. तर सगळे भाग मित्रांनो संपूर्ण बघा. हा एक स्पेशल व्यापाऱ्यांचा असणार आहे, याच्यानंतर अजून एक व्यापाऱ्यांचा भाग असणार आहे, त्याच्यानंतर एक शेतकऱ्यांचा देखील असणार आहे. तर शेतकऱ्यांचा देखील स्पेशल व्हिडिओ असणार आहे. तर सगळे व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो. खूप मेहनतीने तुमच्यासाठी जवळपास पंचवीस पंचवीस तीस तीस मिनिटाचे व्हिडिओ बनवत असतो. तर संपूर्ण व्हिडिओ सगळे बघत चला, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला, कारण की मित्रांनो शेवटपर्यंत आपल्या व्हिडिओमध्ये ज्या बैलजोड असतात हे चांगल्या प्रकारच्या आणि चांगल्या क्वालिटीच्या बैलजोड तुम्हाला बघायला भेटतात. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या काही कमेंट ते सांगा. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा. आता ही जी वस्तू आहे ही वस्तू तुम्हाला टांग्यासोबत शेती कामाची देखील गॅरंटी असणार मित्रांनो. एक नंबर पेढा वस्तू मित्रांनो. या वस्तूचे व्हिडिओ वगैरे संपूर्ण बघा.
अहो, टांग्याला टांग्याला सुद्धा पळू द्या.
टांग्याला पण चालतो आणि शेती कामाला देखील चालत असतो मित्रांनो.
शेती कामाला पण.
अण्णा चौधरी यांचा वाला आहे.
मोकळा घे. वय तू फक्त पहिला.
मित्रांनो, बैल बघा, एक नंबर. हे एकटा भरतोय, कोणीच नाही मागे. वस्तू इसको बोलते चीज. मित्रांनो, हिला म्हणतात क्वालिटी. आता उगाच कोणाला क्वालिटी म्हणून फायदा नाही. हे बघा, हे एक नंबर वस्तू.
एक
मी काय म्हणतो,
काय बात आहे शेठ, वस्तूला एक नंबर आणली हो.
बैल म्हणल्यानंतर ना आकाश भाऊ
हा बोला ना,
धावा जरा
डायरेक्ट कुठं बी टाकायचं डायरेक्ट वाहणारी बैलाला डायरेक्ट.
कुठं पण टाका.
हा खेळायला बी टाका आणि कामाला बी टाका.
खेळाला बी आणि कामाला बी एक धाव
दाताला किती तो करतात करतोय.
करतात कर
वस्तू एक नंबर आहे मित्रांनो, पुरं गोल एकदम पेढा.
खेळा नाही म्हणल्यानंतर बैल
ए बघा शेप बघा, कोणीच नाही मागे, काहीच संबंध नाही डायरेक्ट.
बैलाला म्हणल्यानंतर कुठं जा तिने भर पत्ता नाही अजून.
हे इकडं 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 बाबा बाबा बाबा
सरका सरका बाबा. बैल म्हणल्यानंतर लय बैलाला चाल बी तशीच बैलाची.
घ्या थोडं पुढे घ्या. चाल बघा एक नंबर. गरीब आहे का एकदम?
लय गरीब लय टेन्शन नाही डायरेक्ट
लय गरीब. क्या बात आहे मित्रांनो, लहान मुलगा आहे तो फिरवतोय.
बैला.
काय बरं याच्यावाली शेट
ते सांगायला का नाही एक्क्याण्णव हजार सांगते.
सांगायला एक्क्याण्णव सांगते, समोर आला रुंजील.
हा हा
चीज आहे पण
तीच एक नंबर आहे पण.
ते म्हणल्यानंतर कुठं असं घडवून बसायला लिस्ता बैल
बरोबर, शिंगडी बिगडी एक नंबर चेहरा पडते.
चांदा
हे बघा मित्रांनो, नुसती शेप गोल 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 गोल. काय लागलं काय आता मागणी लागली का?
मागू राहिला त्याला पासष्टला त्याला.
पासष्टला मागताय का?
हा
काय अपेक्षा आहे फायनल आपली?
त्यांना का पंच्याऐंशी सांगितलं.
टांगाला पडला वाटतं, त्याचे कट बनलेले माझे.
लय कुठं पळायला बी वांधा नाही त्याला, कामाला वांधा नाही.
हा ना, कट बनलेले त्याचे एकदम. हे बघा मित्रांनो, कट वगैरे टांग्याचाच एक नंबर. हे
झोपाला कुठं टेन्शन नाही अजून.
झोपायला कुठे टेन्शन नाही का?
गरीब बी तेवढा
गरीब बी तेवढा अजून कोणी जाऊ द्या आणि कोणी सोडू द्या.
आता आपण एक वस्तू तर पाहिली, त्याच्यानंतर आता आपण धावण बघू. ही जोड आहे का?
ही जोडी
जोड आहे. काय सांगता हिचं?
त्याचे एक पंधरा
एक पंधरा. दाताला कसे दात आहे?
करतात.
करतात कामाला ओके सगळं.
ओके ओके, काही टेन्शन नाही कामाचं, कामाचं टेन्शन नाही आहे.
इकडे
यांचे एक एकवीस चार दात सहा दात आहे.
एक एकवीस. चार दात सहा दात आहे.
कुठेही झोपायचे बैल,
झोपणीची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी.
समोर आला कमी होईल चौदा.
हो, याचे एकसष्ट हजार रुपये.
ये एकसष्ट हजार रुपये. दाताला चार दात.
चार दात त्यांचे पंच्याण्णव हजार रुपये.
याचं याचे पंच्याण्णव, जोडीचे पंच्याण्णव,
काय का सारखे याचे एकावन्न हजार.
याचे एकावन्न. दाताला काय चार आहे कसा आहे?
चार.
चार.
हम्म.
ये <laughs> गेलं.
चीज आहे.
काय सांगता इथं?
त्याचे एकावन्न.
एक्कावन्न का? हे बघ मित्रांनो, जोड्यासहित वासरं देखील आहेत. तुम्हाला जसं घ्यायचं तसं तुम्हाला घ्यायला भेटेल. त्याचं
त्याचे बी एकावन्न.
त्याची एक्कावन्न. दाताला आदात का?
आता
हां, याचं
त्याचे पंचेचाळीस.
हा दोन दाताला आहे का?
नाही, आता
आदात आहे का? याचं
त्याचे पंचेचाळीस.
याचे पंचेचाळीस. मित्रांनो, आता हे आदत दावण दाखवतोय. हा, याचं याचे शेट
त्याचे वीस हजार फक्त.
याचे वीस फक्त. याचं
त्यांचे दोघींचे पंचेचाळीस हजार.
दोघांचे पंचेचाळीस.
हे वस्तू आहे.
ही वस्तू आहे. काय म्हणता याचं?
हे लाख देऊन टाकू पंचवीस पंचवीस हजार.
पंचवीस पंचवीस, एक दोन तीन. हा
हा,
चालेल. मित्रांनो, आता अण्णा चौधरी यांच्या दावणीवरती आहेत. वस्तू बघा, हे एकदम गावरान पेढा, कलर बी एक नंबर आहे पुऱ्यामध्ये, शिंगडी सारखी. शेत का बरं यांच्यावाली?
एक पाच एक पाच.
एक पाच का? दाताला करतात का?
आबा बा. या ना, या ना.
दादा को दादा को दादा को
हो, असं होतं.
दादा को दादा को तुझे नाही, त्याचे दाखव. एक पाच वापर का? दाताला करतात.
हो, लोकं आव्हाने करू राहिले ऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशीला यायचं मागून राहिले.
हा, ऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी मागतात.
एक लाखच्या वर द्यायची आपल्याला फायनल.
एक लाखाच्या वर जायचे नाही का?
वरच द्यायची द्यायची अंदाज नाही. मग सांगायला तीच किंमत सव्वा लाख रुपये म्हणजे डायरेक्ट.
अच्छा,
हा, पण एक एक लाखच्या वरच द्यायची आपल्याला.
झुपायची सगळी गॅरंटी का?
एक रुपये हो साहेब, दुपारच्या बारा म्हणजे ना मग हे हो पाचशे पंच्याहत्तर ट्रॅक्टर ट्रॅक्टर हा त्याचं नाव येते पाचशे पंच्याहत्तर.
अच्छा, हो, पंधरा पाचशे पंच्याहत्तर पाचशे पंच्याहत्तर फक्त लाखामध्ये.
हो, ते थोडं बोलतो
घ्या थोडं पुढे घ्या थोडं.
हो ना.
वडलं मी काय म्हणतो?
चला भाऊ, काय हवा
मित्रांनो, जोडी बघा, मस्त जोडी आहे एकदम गावरान पेढा आहे एकदम गावरान. अशी वस्तू पर पुन्हा पुन्हा येते मित्रांनो.
गावरान आहे गावरान.
करतात का दोघी? काय परिचय त्यांची?
सांगायला ऐंशी,
सांगायला ऐंशी,
सत्तर पर्यंत देऊन देतो.
सत्तर प्रमाण देऊन देशाल. कामाची बोली सगळी
सगळ्या कामाची बोले. मार्के बस परत
मार्क पैसे परत. हां, यांचं यांची पंच्याण्णव सांगायला, द्या घ्यायचे पंच्याहत्तरला फायनल.
पंच्याण्णव सांगायला, पंच्याहत्तरला देऊन देऊ.
सगळी कामाची बोली.
सगळ्या कामाची बोले.
एवढी आहे का?
ही पुरं दावा नाही का?
अन्नाचे आहे ना, अन्नाचे
अ- अन्नाची का? चालेल, ठीक आहे. यांचं काय सांगता? अन्नाला माहिती आहे का? ठीक आहे. आपलं आपलं एवढं एवढं. मित्रांनो, आपण आता अनवर शेठ यांच्या दावणीवरती आलेलो आहे. शेठ नमस्कार. किती दा- किती आपल्याकडे आज?
काढ रे भाऊ, काढ रे. नमस्कार नमस्कार.
नमस्कार. किती आहेत?
आपल्याकडे पंचवीस बैल आहे आणि बारीक वासर आहे चार पाच.
अच्छा अच्छा. झुपणीची किती असतील आता तरी?
झुपणीचे तरी वीस आहे.
वीस आहे का?
हा, हे काय आहे ना सर्व दोन दिले आता.
दाखवा ना, दावण दाखवा. दोन दिले का?
काढ बाहेर काढ.
ही सगळी झुपणीची दावण आहे मित्रांनो.
हा, झुपणीचे आहे सर्व.
अच्छा,
सर्व बैल झुपणीचे. एकच नंबर बैल आहे.
सांगा द्या घ्यायची किमती.
ही जोडीचे सांगितले आपण एक्क्याण्णव हजार रुपये.
एक्क्याण्णव सांगायची, पंच्याऐंशीला फायनल.
हा, पंच्याऐंशी ला देऊन टाकू. ही जोडीचे सव्वा लाख, पंच्याण्णव ला देऊन टाकू.
सव्वा लाख, पंच्याण्णव देऊन टाकशाल.
हा,
दाताला दोघी करतात का? काही सहा सहा दात इकडचे,
हे सासा आहे, हे करदात आहे.
ते तिकडचे पूर्ण झाले असेल. हे करतात ते.
हा, आणि हे चार चार आहे.
हे चार चार आहे.
हा,
त्यांची काय वापर करतो चार चारची?
यांचे सव्वा लाख.
सव्वा लाख.
हा, अरे दाखवले बाबा, चालले गेले.
मित्रांनो, यांचे सव्वा लाख रुपये वापर आहे. चार चार आहेत. त्याच्यानंतर इकडे देखील वासर आहेत.
जाऊ दे पुढं. सरका मंडळी, या पुढे घ्या वासरा. या वासरा एक सर.
हे चार चार आहे का?
जाऊ दे पुढे.
हे बघा मित्रांनो. का हां गरम लागलं ना, मोबाईल नाही गरम झाला.
बघा वासरांचा रुबाब.
हे बघा मित्रांनो.
एक नंबर आहे मित्रांनो, गोरी बघू.
हा आलो मित्रांनो, बावडूभाऊ शिंदे यांच्या दावणीवरती, बावडूभाऊ शिंदे यांच्या दावणीवरती आपण आता आहेत. ही संपूर्ण दावण त्यांचीवाली आहे, बावडूभाऊ यांचीवाली. हे बघा, तीन जोड्या सोडल्या तुम्हाला. हे बघा, डायरेक्ट टायर गाडीचं माप आहे, सगळं सगळं सारखं माप आहे. शेठ, कामाची सगळी बोली का यांची?
सगळे बोले गरीब मिरीब सगळे, म्हणजे कुठलंच असं टेन्शन नाही बैलांचं.
कुठलं टेन्शन नाही.
नाही.
कसं काय ऑफर करताय? सहा आहे काय इकडचे?
हे सहा आहे, हे करता दे, हे करता दे.
अच्छा, सहा सहाचं काय सांगता?
त्यांचे एक पंचेचाळीस आहे, यांचे एक लाख सत्तर, यांचे एक सत्तर.
आणि यांचं त्यांचे एक सत्तर. समोर आल्यावर कमी होऊन जाईल.
हा, कमी जास्त होऊन जाईल.
ओके मित्रांनो, समोरून दाखवतो तुम्हाला बैलाचा पुढून. हे सहा सहा दाती इकडचे.
हो, हे एक सत्तरच्या भावाने करदाते समोर आल्यावर कमी होतील. हां, हे पण दाम दाखवून द्या ना.
अरे इधर से लेना, उधर से जान दो, आगे वो आगे के धक्के जान दो, जान दो, आगे से निकालो आगे.
हे दोघी करदात. काय ऑफर यांची?
सांगायला एक लाख चाळीस, पंधराला फायनल.
एक लाख चाळीस, एक पंधराला फायनल. यांचं
एक तीस सांगतो, एक दहाला आहे फायनल.
एक तीस सांगायचे, एक दहाला फायनल. हे सिंगल आहे. काय सांगता याचं?
सांगायचे पंचेचाळीसला फायनल.
एकावन्न सांगायचे, पंचेचाळीसला फायनल. हे
हे बी एक अकराला फायनल.
एक अकराला फायनल. हे एक पाचला फायनल.
एक पाचला फायनल.
यांचं
हे बी एक पाचला फायनल.
हे बी एक पाचला फायनल. सगळ्या झुपणीचे बैल आणले.
पूर्ण झुपणीचे.
हे पण यांचं पंच्याण्णवला फायनल.
हे पंच्याण्णवला फायनल.
हे
कोणते? म्हणजे सांगा नव्वद हजार आहे पण ऐंशीला देऊन टाकू.
सांगा नव्वद, ऐंशीला फायनल.
हो हो, आपले
हे पण आपले काय गरजे यांचं
यांचे सांगायला पंच्याण्णव हे बी ऐंशीला देऊन टाकू.
हे बी ऐंशीला. ते पुढचे
यांचे नव्वद हजार, ते बी ऐंशीला देऊन टाकू.
हे बी ऐंशीला.
हो.
हे
यांचे पंच्याण्णव सांगायला पंच्याऐंशीला देऊन टाकू.
पंच्याऐंशीला.
हो.
हे
यांचे पंच्याहत्तर सांगायला पासष्टला देऊन टाकू.
पासष्टला.
हो.
दाताला दोन का चार आहे?
दुधाचे, दुधाचे.
दुधाची?
हो.
अरे वा. हे बाकी सगळे दुधाचे का?
हो, दुधाचे सब.
हे कसं सांगतात?
याचे सांगायला पस्तीस तीसला देऊन टाकू.
तीसला. हा.
हो. याचे सांगायचे अठ्ठावीसशे वीसला देऊन टाकू.
अच्छा, तो
त्याचे सांगायचे पंचेचाळीस आहे पस्तीसला देऊन टाकू.
पस्तीस.
नंबर घेऊन घ्या.
सांगा नंबर.
नव्याण्णव बावीस एकसष्ट पंचेचाळीस पंच्याहत्तर.
नव्याण्णव बावीस एकसष्ट पंचेचाळीस पंच्याहत्तर. तुमचं नाव?
सपकाळ, पिंटू सपकाळ.
नाव पिंटू सपकाळ. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती फक्त व्हिडिओ बनवण्या म्हणून बनवत नाही किंवा मग फक्त आलो दाताला किती आणि कामाला किती एवढं नाही सांगत. तर बाजारामध्ये गर्दी का आहे याचं कारण, बाजारामध्ये गर्दी का नाही आहे याचं कारण मला माहीत नसेल तर मी समोरच्याला व्यापाऱ्याला कोणाला विचारून किंवा शेतकऱ्यांना विचारून सगळ्या म्हणजे बाजारामध्ये हालचाल काय, उलाढाल काय, बाजाराची अपडेट काय हे तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. जसे की आजच्या बाजारामध्ये ना गर्दी खूप कमी, कस्टमर नाही, गिऱ्हाईक नाही इकडं. तर मग मी विचारलं तर त्यांनी सांगितलं बुराभाऊ यांनी की बाजारामध्ये गर्दी कारण असलं कारण असं आहे, गर्दीला कारण कमी की जे ऊसतोडीची तारीख होती कारखान्याची, ती कारखान्याची तारीख ही पुढं वसरण्यात आलेली आहे. पुढं तारीख करण्यात आलेली आहे. ऊसतोडीची जी जाणारी तारीख होती ही पुढं करण्यात आल्या कारणामुळे लोकांनी बैल खरेदी करणं थोडं थांबवलं आहे की एवढे दिवस कोण बैलांना चारा पाणी करेल किंवा एवढे लोक ठेवून काय करणार आहे, म्हणून लोकांनी कुठेतरी खरेदी खरेदी आता थांबवलेली आहे. म्हणून खरेदीसाठी कस्टमर वगैरे खूप कमी आहे ह्या बाजारामध्ये. तर तसं जेही अपडेट असेल तुमच्यापर्यंत मी पोहोचवत राहील. पण आजची ही अपडेट होती की बाजारामध्ये गर्दी कमी असायला कारण जी कारखान्याची तारीख होती ही पुढे सरकवण्यात आल्या कारणाने आज बाजारामध्ये गर्दी कमी बघायला भेटते. शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती किती जोडे आपल्याकडे आज?
आपल्याकडं सगळे सहा सात जोड्या, चौदा बैल आहे.
अच्छा, आज गर्दी थोडी कमी, गिऱ्हाईक कमी ना?
येईल ना दुपारून बारा वाजता.
अच्छा, हे मला असं माहीत पडलं की बाजारामध्ये म्हणजे गर्दी कमी कारण की ऊसतोडीची जी तारीख ही पुढे सरकवण्यात.
हां हां, निवडणूकमुळं थोडंसं दोन महिने लेट झाला कारखाना, त्याच्यामुळं थोडीशी गर्दी कमी राहील.
अच्छा, गर्दी कमी राहील.
हां,
अच्छा, हे मित्रांनो कारण होतं. तर चला आता जोडी बघू आपण भाऊसाहेब शेठ यांच्यावाल्या. आता आपण विठोबा जाधव यांच्या दावणीवरती आहेत. शेठ, दाताला किती बैल?
हे सहा सात दात आहेत दोघी.
दोघी सहा आहे.
हां, यांचे सांगायचे फक्त पंच्याहत्तर हजार.
सांगायचे पंच्याहत्तर.
व्यवहारामध्ये बसल्यावर इकडं तिकडं होऊ शकतो.
अच्छा मित्रांनो, फक्त पंच्याहत्तर सांगायचे, समोर आल्यावर कमी होऊन जाईल.
यांचे पंच्याण्णव सांगायचे, व्यवहारला बसल्यावर होऊन जाईल मागं पुढं.
यांचे पंच्याण्णव सांगायला आहे, व्यवहारात होऊन जाईल कमी.
हां,
कामाची सगळी बोली, सगळी गॅरंटी आहे.
सगळी गॅरंटी राहील. यांचे पंच्याऐंशी हजार.
यांचे पंच्याऐंशी का?
हां,
टायर गाडीचं माफी ना
टायर गाडीचं माप यांचं बी मागं पुढं होऊन जाईल.
होऊन जाईल. हा, हे
यांचे पंच्याण्णव सांगायचे फायनल.
यांचे पंच्याण्णव पंच्याण्णव सांगायचे.
हां,
हे
यांचे एक लाख दहा हजार सांगायचे, सहा सहा दात आहे.
सहा सात एक लाख दहा सांगायचे. ओके, इकडे
यांचे बी पंच्याऐंशी हजार सांगायचे, व्यवहाराला बसल्यावर मागं पुढं होऊन जाईल.
यांचे पंच्याऐंशी सांगायचे, व्यवहारात कमी होऊन जाईल.
यांचे एक पंधरा आहे.
यांचे एक पंधरा आहे.
प्युअर टायरची जोडी एकदम भारी, टेन्शन नाही, मागं पुढं काहीच नाही चालत, एकदम मस्त चालत.
हो, काहीच एकदम भारी चालते. सगळे करतात, पूर्ण दिसतं ना?
सगळं करतात ते.
चालतं, ठीक आहे. शेठ किती आपल्याकडे जोड्या आज?
नमस्कार. आपल्याकडं पंधरा बैल आहेत.
पंधरा बैल आहे का? अच्छा, हिचं काय सांगता?
यांचे एक लाख वीस हजार सांग.
एक लाख वीस सांगता.
व्यवहाराला बसल्यावर मागं पुढे करून घेऊ.
अच्छा, कामाची बोली सगळी राहील.
सगळ्या कामाची बोली.
ओके, तर पण दाखव.
त्याचे पंचेचाळीस हजार सांगतो.
त्याचे पंचेचाळीस सांगता. ओके, दाताला किती पूर्ण करदाता वारेला सगळ्या करतात आहे का आज?
गरीब आहे पार बाया पोरं दाताला करतात हवारीला.
याचं काय सांगता?
याचे पासष्ट हजार सांगतो.
याचे पासष्ट, यांचे
यांचे नव्वद हजार सांगतो.
यांचे नव्वद, यांचे यांचे पंच्याण्णव, यांचे
यांचे पंच्याण्णव हजार. यांचे एकावन्न हजार येत.
एक्कावन्न, हे
या गोऱ्याचे एकसष्ट हजार सांगतो.
एकसष्ट सांगता.
याचं
यांचे एकवीस सांगतो.
एक वीस सांगता.
हे चार चार दात गोरे.
हे चार चार तिघी काय सांगता?
हो, गाड्या गाड्या वखर चालू आहेत खूप.
काडा वक्कर चालू आहे. काय सांगता?
या जोडीचे सांगतो एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी जोडीचे, याचे एक्केचाळीस.
हो, याचे एक्केचाळीस हजार.
मित्रांनो, राहुल भाऊ बोराडे यांच्या दावणीवरती आपण आता दावणीवरती जोडी बघा. सहा सात दात असतील ना शेठ? करदात आहे का? मित्रांनो, दाताला करदात आहे.
बस राहू द्या उभे.
काय वापर करता शेठ?
यांचे सांगायला पंच्याऐंशी हजार.
सांगायला पंच्याऐंशी.
हो, उभाटे आकलाचे.
कामाची बोली सगळी उभा टाकलाची.
हो,
गरीब का?
गरीब आहे, एकदम गरीब आहे.
मारक्या बशा उसपट्या सगळी सगळी बोलले.
हो, सर्व बोली राहील ना.
किती जोड्या आपल्याकडे आज?
हो, आपल्याकडं चौदा बैल आहे.
चौदा बैल आहे का?
हो, सात जोडे आहे.
अच्छा, सात जोड्या आहे का?
हो,
हो, घ्या दुसरी जोडी बघू द्या.
वर हळूहळू मध्ये गेला घे मध्ये घाल.
हिचं काय सांगता?
यांचे सांगायला एकदा हे मागताय चौऱ्याऐंशीला.
सांगायला चौऱ्याऐंशी मागताय, एकदा सांगायचे.
हो हो, एकदा सांगायचे, कमी जास्त होऊन जाईल.
ओके. दाताला करतात का?
करदा ते.
यांचं
यांचे सांगायला एक पंचवीस.
एक पंचवीस.
सहा सहा दहा ते.
सहा सहा दाती
हो, सर्व कामाला चालू.
सगळ्या कामाला चालू आहे.
हो, उभाटी.
मस्त जोडी एकदम.
हम्म.
हां, इकडे
यांची सांगायला पंच्याण्णव हजार.
सांगायला पंच्याण्णव.
हो, कमी जास्त करून देऊन टाकू.
हो, समोर आला होऊन जाईल कमी. इकडे
त्यांचे बी सांगायला पंच्याण्णव हजार.
यांचे सांगायला पंच्याण्णव. एक दोन तीन चार पाच. तिकडे का वर आहे तिकडे बांधलेले.
वर बांधलेली, तिथं जागा नाही, त्याच्यामुळे तिकडे बांधून घेतो.
चालेल मित्रांनो, सगळे झोपण्याची गॅरंटी असेल. सौद्यावर इथं आल्यावर तुम्ही बोल्या करून घ्यायच्या. मोबाईल नंबर दिलेला आहे मी राहुल भाऊचा. मित्रांनो, आनंदा जाणे यांच्या दावणीवरती आपण आता. शेट काय वापर करता?
सांगाल त्यांचे एक लाख चाळीस हजार आहे दादा.
सांगायला एक लाख चाळीस.
हा,
कुठं मागितलं कोणी आता?
मागितलं उंबर खेळवाल्यांना नव्वद हजाराला.
नव्वदला मागितले. मित्रांनो, एक चाळीस सांगायचे, नव्वदला उंबरखेडवाल्यांनी मागितले. तुम्ही काय लावलं मग?
आम्ही त्यांना एकतीस दाखवले दादा.
एकतीस दाखवले. अच्छा, बराच अंतर आहे माझं. झोपणीची सगळी गॅरंटी, मारक्या बाशा हॉस्पिटल सगळं बांधेल.
सगळे सगळे पूर्ण गॅरंटी, सगळे गॅरंटी. बैलांची टायरची गॅरंटी, गाडीच्या गाडीची बी गॅरंटी.
टायरची का? हां, वाळूच्या गाडीची गॅरंटी.
गाड्या काढून देतात, पैसे द्यायचे.
अच्छा, ओके, इकडे
हे यांचे सांगायला यांचे सांगायला एक लाख रुपये.
एक लाख आहे. दाताला
दाताला करदात.
करदा दे. सगळी गॅरंटी, सगळी गॅरंटी का?
सगळी गॅरंटी त्यांची कामाची.
अच्छा, यांचं
हे सहा सात आठ गोरे
हो काय सांगता?
त्यांचे सांगायला एक लाख पंधरा हजार.
एक लाख पंधरा. कोणी मागितले का?
नाही मागितलं नाही त्यांना.
नाही का अजून? चालेल, ठीक. मित्रांनो, दादा भाऊ बोराडे यांच्या दावणीवरती आपण दावणीवरती थोडं तुम्हाला जोड्या दाखवतो. भाऊ, काय ऑफर यांची?
सांगायला एक लाख चाळीस हजार आहे.
सांगायला एक लाख चाळीस आहे.
हा, दाताला सहा सहा दाती.
दाताला सहा सहा समोराला कमी होऊन जाईल.
हो,
ओके. कामाची बोली गाडी वखर हलक्या हलक्या कामाला.
गाडीवर कर हलक्या हलके.
हा, इकडे यांचं हे बी सहा सहा आहे.
ते ते बी सहा सहा दाती. हा, यांचे सांगायला एक लाख पंचवीस हजार.
एक लाख पंचवीस. ठीक आहे. हे यांचे नव्वद.
यांचे नव्वद हजार आहे.
दाताला
दाताला चार दात सहा दात.
चार दात सहा दात का?
ये बापू
यांचं
यांचे बी नव्वद हजार आहे सांगा.
यांचे बी नव्वद. घ्या तिकडे.
गाडी जरा असं.
यांचे नव्वद सांगता. दाताला करतात का?
हो, सहा सहा दाती त्याचे.
सहा सहा आहे का?
ते
यांचं
यांचे सांगायला एक लाख पंधरा.
एक लाख पंधरा.
किती आहे? हा,
सहा सहा ठीक आहे. हां, ये
हे आता दाते जुगले चालू.
हां
त्यांचे एका लाख अकरा हजार आहे सांगा.
एक लाख अकरा.
हो, कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईल चौद्यामध्ये.
ही ही जोडी दिली घरी आपण वारशी देवळ्यावाल्यांना.
दिली दिली केवढ्यात दिली?
हा, हो दिली. ते आपण त्यांचे बैल घेऊन सणांवरून पस्तीस हजार रुपये घेतले. तीन बैल घेतले.
तीन बैल घेतले म्हणून पस्तीस हजार.
हा, वरून पस्तीस हजार रुपये फक्त एवढे. हे बैल सोडून आणले ना, ते बैल थांबत नव्हते, त्याच्यामुळं घेऊन आलो.
हां,
हो,
घेऊन आलेच. अच्छा, तर अशी काय किंमत धरली तुम्ही वाली?
अशी किंमत त्यांना एक लाख पस्तीस हजार रुपयाला दिली.
एक लाख पस्तीसला.
हो, आपण त्यांचे बैल एक लाखाला तिकीट धरले, वरून त्यांनी पस्तीस हजार.
हां, पस्तीस दिले. चल नमस्कार.
नमस्कार आकाश दादा.
किती जोडे आपल्याकडे आज?
आप नऊ बैला
नऊ बैल आहे का? अच्छा, सगळे जुपणीचे.
सगळे दुखणे
काय सांगता याच्यावाला?
जोडी आहे एक पस्तीस.
ही जोड आहे सांगायला एक पस्तीस. मित्रांनो, ही जोड आहे एक पस्तीस सांगायचे. मित्रांनो, यांच्याकडे जे तुम्हाला बैल दिसतात सगळे मोठ्या मापाचे बैल असतात, सगळे जुपणीचे बैल असतात. आणि ह्या बैलांची तुम्हाला म्हणजे ऊसतोडीसाठी म्हणा किंवा रेतीच्या गाड्यासाठी म्हणा किंवा बाकी मग शेतीच्या कामासाठी तुम्हाला फुल जुपणीचे बैल असतील. एक पस्तीस यांचे सांगायचे. हां, इकडे याचं
तीनशे एकतीस.
यांचे एकतीस. मित्रांनो, सगळं दाखव बैल कसं ओळखता बघा, खांदी बघा बैलाची, तुम्हाला खांदी बघायला भेटेल. तर आणा बरं थोडं धरून लोकांना थोडेसे जुपणीचा बैल कसं ओळखायचा.
हे बघा, इथे सगळं दाखवतात. दाताला हा दात करतोय आताची. आणि खांदी बघू द्या. हे बघा खांदी, म्हणजे पूर्ण फुल झुपणीचा बैल आहे. झुपणीच्या बैलची खांदी ही कायम घसली गेली असते. बघा इकडे पण बघा, सगळ्या बैलांची तशी आहे. हं. हे एक पंचवीस का? दाताला करदात, सगळं करतात हे कट. अच्छा, हे
म्हणजे सांगायला एक
सांगायला एक पंचवीस. तो एकटा आहे,
तो एक सुट्टा ते पंचावन्न.
पंचावन्न हजार. वडक दिला झुपून पैसे का? वडक दिला झुपून पैसे.